नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी एक अंड्यापासून एक रेसिपी बनवणार आहे. अंड्याचं कालवण बनवायचं आहे आपल्याला, मस्त गावरान टाईपमध्ये बनवायचं आहे, झणझणीत असं. पहा, मी आता ही अंडी उकडून घेते. मैत्रिणींनो, आपल्याला वाटण करायचं आहे अंड्याच्या कालवणासाठी. त्याच्यासाठी मी भाजून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे भाजून आणि खोबरंही भाजून घेतलेलं आहे आणि टोमॅटोही भाजून घेतलेला आहे आणि हे आहे अद्रक थोडंसं आणि 5-6 पाकळ्या अशा आपल्या ह्याच्या आहेत लसणाच्या आणि कोथिंबीर. हे सगळं मला वाटून घ्यायचं आहे, मसाला करून घेते मी. तेल तापत ठेवलेलं आहे मी आणि आता त्याच्यात मी टाकणार आहे कढीपत्ता टाकणार आहे. पहा, कढीपत्ता टाकलेला आहे आणि मोहरी आणि जिरं हे सोबतच टाकलेलं आहे आणि थोडासा हिंग घालते आहे. हे कालवण ना, अंड्याचं कालवण खूप छान होतं, रस्सा आणि भारीच लागतो तो भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागतो. आणि आपण आंबोळ्या करतो ना, त्याच्याबरोबर पण हा रस्सा खूपच छान लागतो अंड्याचा. पहा, मी आता हे मोहरी तडतडलेली आहे चांगली. आता आपण घालून घेऊया, वाटण घालून घेते मी. हे मी आता हे पहा छान आणि चांगलं आता हे मिक्स करून हलवून छानपैकी एक उकळी घ्यायची अशी, म्हणजे चांगलं शिजलं पाहिजे आपल्याला. उकळी म्हणजे शिजलं पाहिजे हा मसाला चांगला आणि तेल सुटस्तपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पहा, ग्रेव्ही आपली छान झाली का आपला अंड्याचा मसाला, तर मग सगळंच छान होते. अंड्याची कालवण मस्तच होतं असं ग्रेव्ही छान झाली का एकदम परतून. पहा, आता त्याला उकळी आल्यासारखं झालेलं आहे. असं आपण आता सगळं परतवून घेऊ छानपैकी. आपल्या ग्रेव्हीला आता तेल सुटलेलं आहे पहा. आता मी त्याच्यामध्ये मसाले घालून घेते. पहा, हा मी काश्मीरी मसाला घालते 1 चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते आणि 1 चमचा घरगुती मसाला घालते आणि हळदही घालते थोडी आणि गरम मसाला घालते. पहा, अर्धा चमचा असा आहे. हे सगळं मी आता हलवून घेते मसाल्यामध्ये छान परतून आणि थोडीशी वाफ देऊन घेते, म्हणजे मसाल्याला आपल्या तेल सुटेल. आणि असं तेल सुटल्यानंतर ग्रेव्ही छान होते मसाला भाजल्यानंतर. म्हणून मी आता परत थोडंसं झाकण लावून घेणार आहे. पहा, आणि ग्रेव्ही शिजवून घेणार आहे मस्तपैकी.
छान आता मसाला शिजला आहे. पहा, चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. पाहू शकता तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये आपली पाणी आहे ते याचं मिक्सरमध्ये घेतलेलं मसाला राहिलेला ते ओतून घेते मी आणि पाण्याला उकळी घेते चांगली ह्या ग्रेव्हीसोबत. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला अंडी सोडायच्या त्याच्यामध्ये. आता आपण मीठ घालून घेऊ चवीनुसार. पहा, आणि एक उकळी घेऊन घेऊ. आपली अंडी आता उकडून आणि मी सोलून घेतलेली आहे. पहा, आता सोललेली अंडी आपल्याला अशी धरून कापायचं आहे, नाहीतर सुरी आपल्या हातावर येते. पहा, असे दोन तुकडे आपले करायचे आपल्याला मस्तपैकी असे हातात धरून दोन्ही बाजूला आणि हे आपल्याला कापून घ्यायचे, म्हणजे हे दोन तुकडे छान रीते होतात, नाहीतर मग आपल्या हातावरती सुरी यायचं संभव येतो आपल्याला, म्हणून आपण पकडून कापायचं आहे. कापून घेतलेली आहे आणि कसं ऑरेंज आतमधलं निघालेलं, ही गावठी अंडी आहेत ना म्हणून तसं आतलं ऑरेंज दिसते आपल्याला. आपल्या ग्रेव्हीला आता उकळी आलेली, छानच उकळी आलेली. पहा तुम्ही किती कलर पण किती सुंदर दिसतोय पहा तुम्ही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अंडी घालून घ्यायची आहेत कापून घेतलेली. पहा, हे अशी सोडायची आहेत अंडी. मस्त कालवण होणार आहे आपलं, खूप छान. पहा मैत्रिणींनो, असं करून तुम्हाला आवडलं तर असं कालवण, आणि रंजना किचनला तर तुम्ही लाईक तर करतातच आहात आणि कमेंटही करता. पहा, सबस्क्राईब पण करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप छान होणार आहे आपलं हे कालवण. मी आता छान उकळी काढून घेते. आपलं कालवण रेडी झालेली आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. पहा किती सुंदर दिसते आणि खायला पण तेवढंच छान लागणार आहे मैत्रिणींनो. आता मी वाढून घेते. पहा, हे असं वाढून घ्यायचं आपल्याला छानपैकी. पहा किती रस्सा पण किती मस्त झाला आहे. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान झालेले आहे आपलं कालवण हे, पाहू शकता तुम्ही. मी आता वाढून घेतलेलं आहे, रेडी झालेलं आहे. पहा असं करून. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.